आपण पाहत आहात Satyadarshan News.
राष्ट्रवादी आमदार अपात्र प्रकरणाला वेग. शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादी आमदार अपात्रतेबाबत सुनावणी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुरू होणारी सुरू होण्याची शक्यता आहे. आज राष्ट्रवादी आमदार अपात्र सुनावणीची तारीख निश्चित होणार आहे. विधानसभा अध्यक्ष एकीकडे शिवसेना आमदार पात्र आणि अपात्रबाबत निकाल तयार करणार आहे, तर लगेच दुसरीकडे राष्ट्रवादी आमदार अपात्रबाबत सुनावणी सुरू करणार आहे. विधानसभा अध्यक्षांना दोन्ही काम सोबत करावी लागणार आहेत. विधान परिषद सदस्य नियम एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत आपलं म्हणणं लेखी स्वरूपात सात दिवसात देण्याचे उपसभापती यांनी विधानसभा परिषद सदस्यांना निर्देश दिले होते. आठ दिवसांमध्ये उत्तर न आल्यास आपलं याबाबत काहीच म्हणणं नसल्याचे गृहीत धरून सदस्यत्व रद्द करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात येईल, असाही नोटीसमध्ये उल्लेख करण्यात आला होता.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.